मित्रांनो, जवळपास 50% शेतकऱ्यांचं सोयाबीन हे काढून झालेले आहे आणि 50% शेतकरी हे अजून सोयाबीन काढणीसाठी बाकी आहेत. तर हे जे 50% शेतकरी सोयाबीन काढलेले आहेत त्यांनी न विचारपूस करता, न बाजारभाव माहीत करता लगेचच सोयाबीन काढत आहेत. ओला असो, कोणत्याही मॉइश्चरचा असो, डायरेक्टली आपल्या जवळच्या फाट्यावरल्या वगैरे दुकानावर, भुसारच्या दुकानावर जात आहेत आणि आपलं सोयाबीन विकून टाकत आहेत. एक्झॅक्ट सोयाबीनचे रेट काय आहे, सोयाबीनचा बाजारभाव काय आहे, अजूनसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जवळपास अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनची जवळपास 2407 क्विंटलची आवक झाली आहे आणि 4575 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर जवळपास 4537 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे जवळपास अमरावती बाजार समितीमध्ये. त्यानंतर मालेगाव वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 270 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 4680 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4400 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर लासलगाव बाजार समितीमध्ये 864 क्विंटलची आवक झाली आहे आणि 4811 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4700 रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये जवळपास 4800 रुपये भाव सोयाबीनला चालू आहे सध्याच्या पिरियडमध्ये. हिंगोली बाजार समितीमध्ये लोकल सोयाबीनची जवळपास 700 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 4677 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा जवळपास 4478 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर लातूर बाजार समितीमध्ये सर्वात जास्त आवक सध्याच्या बाजार समित्या म्हणजे लातूर बाजार समिती, ज्याच्यामध्ये आवक सर्वात जास्त होत आहे. पिवळ्या सोयाबीनची जवळपास 16,772 क्विंटलची आवक झाली आहे. त्यानंतर 4725 रुपये एवढा चांगल्या प्रकारचा भाव दिसून येतो मित्रांनो. 4725 हा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4700 रुपये एवढा लागलेला आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास 1708 क्विंटलची आवक झाली आहे आणि 4670 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर 4595 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर बीड बाजार समितीमध्ये जवळपास पिवळं सोयाबीन 348 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 4600 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा 4110 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर वाशिम बाजार समितीमध्ये म्हणजे वाशिममध्ये आंशिक बाजार समिती जी आहे टॉपची बाजार समिती मानली जात आहे. एक जणांनी कमेंटसुद्धा केलेली होती की वाशिममध्ये आंशिक बाजार समिती जर टॉपला बाजार समिती असते म्हणून. त्याच्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास 600 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 680 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 4400 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर वाशिम प्रॉपर वाशिम बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास 3000 क्विंटलची आवक झाली आहे आणि 4580 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर 4500 एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर मित्रांनो, असे होते बाजारभाव आजचे, ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे भाव काही बाजार समितीमध्ये लागत आहे, काही बाजार समित्यामध्ये मॉइश्चर सोयाबीन सर्वसाधारण बाजारभावामध्ये विकल्या जात आहे. तर असे होते बाजारभाव मित्रांनो. तुम्ही बाजारभाव समित्यामधील बाजारभाव बघितल्याशिवाय सोयाबीन बाजारामध्ये आणू नका, कोणत्याही बाजारभावात सोयाबीन विकू नका. धन्यवाद.